इंडिया आप तक समाचार, कड़वा लेकिन सच।
रतनलाल सी बाफना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है।
राज्यात खूपच लांबणीवर गेलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना शेवटी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर कसाबसा मुहूर्त मिळाला आहे. पण आरक्षणाच्या मर्यादेमुळे काही ठिकाणी परिस्थिती गुंतागुंतीची बनली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी मोकळा करून दिला. मात्र 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडू नये असा स्पष्ट आदेश कोर्टानं दिल्याने 17 जिल्हा परिषदांमध्ये पुन्हा आरक्षण कमी करण्याची प्रक्रिया सुरू करावी लागणार आहे. पहिला टप्पा, आरक्षणाचा प्रश्न नसलेल्या 15 जिल्हा परिषदांची निवडणूक. मुंबईसह राज्यातील 15 जिल्हा परिषदांमध्ये आरक्षणाची अडचण नाही, त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये निवडणुका सर्वात आधी होणार आहेत. दुसरा टप्पा, 17 जिल्हा परिषदांच्या निवडणुकानंतर या 17 जिल्ह्यांमध्ये 50% पेक्षा अधिक आरक्षण असल्याने आरक्षण कमी करणे, पुन्हा सोडत काढणे आणि यासाठी लागणारा अवधी पाहता या निवडणुका दुसऱ्या टप्प्यात घेतल्या जाणार आहेत. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी ही माहिती दिली आहे. सुप्रीम कोर्टाचा आदेश काय म्हटलंय? निवडणुकांना स्थगिती नाही, 50% पेक्षा जास्त आरक्षण नको, अशा सर्व जागा कोर्टाच्या आदेशाधीन राहतील. महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती कुठल्याही निवडणुकीला विलंब लावू नका. 3 न्यायाधीशांचे खंडपीठ 21 जानेवारीला पुढील सुनावणी घेणार. 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडणारे 17 जिल्हे कोणते? 100% आरक्षण नंदुरबार, 60 ते 70% आरक्षण चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, 78% आरक्षण गडचिरोली, 93% आरक्षण पालघर, 73% आरक्षण धुळे, 72% आरक्षण नाशिक, 61 ते 60% आरक्षण ठाणे, नागपूर, नांदेड, वाशिम, हिंगोली, जळगाव, वर्धा, बुलढाणा तसंच नागपूर आणि चंद्रपूर महापालिकांचे आरक्षणही 50% पेक्षा जास्त आहे. 336 पैकी 83 पंचायत समित्यांमध्ये आरक्षण मर्यादा ओलांडली आहे. काय होणार आता? जर आरक्षण कमी करून निवडणुका घ्याव्या लागल्या तर 17 जिल्हा परिषदांच्या जागांवर परिणाम, 84 पंचायत समित्यांच्या जागांवर परिणाम, नगर परिषद, नगरपंचायती, नगरपालिकांच्या 57 जागांवर बदल, दोन महापालिकांमध्ये ओबीसी आरक्षण घटण्याची शक्यता. सगळे निर्णय नव्या तीन न्यायाधीशांच्या खंडपीठाच्या अंतिम निकालावर अवलंबून असणार आहेत. आता सर्वांचे लक्ष 21 जानेवारीच्या सुनावणीकडे. कोणाला फटका बसणार, कोणाला फायदा होणार, हे सगळं आता सुप्रीम कोर्टाच्या अंतिम निर्णयावर ठरणार आहे. तोपर्यंत पाहत रहा India Aap Tak News.
India आप तक समाचार, कड़वा लेकिन सच।